या लाडक्या बहिणींच्या बाबतीमध्ये योजना बंद होणार, असं होणार, तसं होणार, विरोधक खोट्या अफवा पसरवतायत, परंतु तुम्ही त्यांच्यावर भरोसा ठेवू नका. तुमची लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. मी आपल्याला शुभेच्छा देत असताना या ठिकाणी मला मगाशी परमेश्वर कदम यांनी सुचवलं, याच वसाहतीमधला एक जवान शहीद झाला होता. काय नाव त्याचं? मुरली नाईक. मुरली नाईक हा देशाची सेवा करताना शहीद झाला आणि म्हणून आपण ठरवलंय की त्याच्या परिवाराचं देखील पुढे व्यवस्थित सगळं परिवाराला सहकार्य झालं पाहिजे, म्हणून त्याला एक व्यापारी दुकान देण्याचा देखील या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री महोदयांना या बाबतीमध्ये माहीत आहे आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की मुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा आणि aknathshinde हे आमची जी काही टीम आहे आणि आमच्या मंत्रिमंडळातले सहकारी आहेत, या राज्याला पुढे नेण्याचं काम करायचं आहे, या राज्याला विकासाकडे नेण्याचं काम करायचं आहे, या राज्यातल्या लोकाभिमुख विकास, ज्या कल्याणकारी योजना ज्या सुरू झालेल्या आहेत, ते काही लोक या लाडक्या बहिणींच्या बाबतीमध्ये योजना बंद होणार, असं होणार, तसं होणार, विरोधक खोट्या अफवा पसरवतायत, परंतु तुम्ही त्यांच्यावर भरोसा ठेवू नका. तुमची लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही.